नमस्कार मंडळी, मी धनश्री. व्हॉइस ऑफ मीडियाच्या नव्या कोऱ्या प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. महाराष्ट्राचे राजकारण बदलवून टाकणारी एक मोठी युती भविष्यात होऊ शकते. या युतीचे संकेत दोन्ही ठाकरे बंधूंनीच काही दिवसांपूर्वी दिले होते. राज ठाकरे यांनी अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांच्यासोबतची भांडणं फार किरकोळ आहेत, महाराष्ट्र मोठा आहे असे विधान केले आणि त्याला तात्काळ प्रतिसाद देत शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी किरकोळ वाद बाजूला ठेवण्यास मी असल्याचे सांगितले. त्यानंतर मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याची जोरदार चर्चा राज्यभर सुरू झाली. आज महाराष्ट्राच्या मातीसाठी, मराठी अस्मितेसाठी एक मोठी घडामोड घडली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला म्हणजेच राज ठाकरे यांना पुन्हा एकदा साद घालण्यात आली आहे. त्यांचा स्पष्ट संदेश आहे, वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी, मराठी अस्मितेसाठी शिवसैनिक तयार आहेत. ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. लोक म्हणतायत हे केवळ एक राजकीय पाऊल नाही, तर ही आहे महाराष्ट्राच्या अस्मितेची गरज. कारण मित्रांनो, मुंबईत मराठी माणूस आजही आपल्या हक्काचे स्थान टिकवण्यासाठी संघर्ष करत आहे. भटक्या मजुरांच्या लोंढ्यात मराठी तरुण गडप होतोय. आपल्या मातीतच त्याला वंचितपणाची किनार लागते. यावेळी जर कोणी उभं राहू शकत असेल तर ते फक्त शिवसेना आणि मनसे हे दोन्ही मराठी बंधुत्वाचे शिलेदारच. आज पुन्हा एकदा ते दोघं एकत्र यावीत हीच महाराष्ट्राच्या माणसाची आर्त विनंती आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघंही बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीचे वारस आहेत. त्यामुळे त्यांच्या एकत्र येणं म्हणजेच केवळ दोन पक्षांची युती नाही, तर ती आहे मराठी माणसाच्या स्वाभिमानाची पुन्हा उभारणी. गेल्या काही वर्षात राजकीय मतभेद झाले, आपापल्या वाटा वेगवेगळ्या झाल्या, पण आज वेळ तशी नाहीये. वेळ आहे एका नव्या लढ्याची. मुंबईतल्या मराठी कामगारासाठी, शेतकऱ्याच्या मुलासाठी, आपली ओळख जपण्यासाठी लोक सोशल मीडियावर एकच सांगतायत, उद्धव साहेब, राज साहेब, महाराष्ट्रासाठी एकत्र या, मराठी अस्मिता पुन्हा जागवा. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परदेश दौऱ्यावर आहेत, पण त्यांच्या परतल्यानंतर हा प्रश्न अधिकच गडद होणार आहे. ते एकत्र येणार का? मराठी अस्मितेसाठी पुन्हा हातात हात घालणार का? जर ते घडलं तर केवळ राजकीय समीकरण बदलणार नाही, तर महाराष्ट्रात एक नवीन स्वाभिमानी चळवळ उभी राहील, जिथे माझं मुंबई माझा महाराष्ट्र ही घोषणा पुन्हा जोराने घुमेल. तर मंडळी, आपण सर्वजण एकच प्रार्थना करूया, ठाकरे बंधूंनो एकत्र या, कारण महाराष्ट्र पुन्हा उठून उभा राहायचंय.